मित्रांनो, आपण नवजीवनचा रिझल्ट बघण्यासाठी एक लाईनला ड्रिचिंग केलं नव्हतं.
अर्धे का एक
एक म्हणजे एक ना अर्धी लाईन, हां अर्ध्या लाईनला ड्रिचिंग केलं नव्हतं.
अर्ध्या अर्ध्या
तर तुम्ही बघू शकता, आता मगाशी दाखवलंच महाराजांनी. आणि हे झाड बघा, ते पलीकडचे झाड बघा.
नवजीवन ह्या बागेला ह्या म्हणजे अर्ध्या लाईनला वतलंच नाही, मग अर्ध्या बागेला अर्ध्या लाईनला ओतलं नाही तर त्याच्यात झाडं कशी दिसतात आणि इतर नवजीवन वतलेली झाडं कशी दिसतात. तर म्हणून मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, शेवगा असू द्या, तुमचं डाळिंब असू द्या, मिरची, दोडका, कारली, वांगी, तुमचं दहा दहा एकराचा प्लॉट असू दे, एक एकराला वापरा तुम्ही, किंवा दहा एकर असेल तर पाच एकराला वापरा, दोन्हीतला फरक बघा. एक दोन डोस तीन डोसमध्ये दोन्हीतला फरक समजून घ्या. माझं काय म्हणणं आहे की तुम्ही जर शिकायचं असेल तर ह्या बा शेतकरी बांधवांनी काय केलं की अर्धी लाईन ठेवली, महाराज सांगतात बाबा नवजीवनचा असाच रिझल्ट आहे, मग अर्धी लाईन बघायसाठी ठेवली, एक डोस त्यांनी सोडला नाही आणि दुसरा सोडला आता एक पाच सहा दिवसापूर्वी. मग त्यातला फरक बघायला प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायला मिळतोय ना. तुम्ही जर निम्म्या बागेला वापरलं, निम्म्या बागेला वापरलंच नाही, पण व्यायाम वॉटर मॅनेजमेंट ठेवावं लागते बरं का. ज्याला तुम्ही नवजीवन संजीवनी वापरली त्याला पाणी भरपूर लागतं आणि ज्याला वापरलं नाही त्याला काय पाणी म्हणजे जास्त लागत नाही. त्याच्यामुळं तुम्ही निम्म्या प्लॉट म्हणजे तुम्हाला त्या बागेला अर्ध्या बागेला पाणी देता यावं असं व्यवस्थापन तुम्ही जर केलं तर सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. म्हणून मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही निम्म्या प्लॉटला वापरा, खात्री करून घ्या, त्याचा अभ्यास करा, समजून घ्या. आता एका डोसमध्ये पानास साईज केवढी पडली बघा, पानास साईज तुम्हाला दाखवली होती मागाशी, एका डोसमध्ये पानास साईज केवढी पडली. दादा पानाची साईज अशी एवढी मोठी होती का ह्याच्या आधी?
नाही
ह्याच्या आधी नव्हती पानास साईज, पानाची साईज.
नाही.
मग हे जे आपण विज्ञान किंवा एक साय नैसर्गिक सायन्स किंवा प्राचीन संस्कृती, प्राचीन विज्ञान, ऋषीमुनींचा जो अभ्यास आहे की वनस्पतीची वाढ, अन्न कोण तयार, तुम्ही खालनं किती सोडलंय, दहा किलोचं ठिकं सोडलंय पोट्याचं का पन्नास किलोचं, झाडाला देणं घेणं नाही. अन्न तयार कोण करतं? ही पानं तयार करतात. मग ही पानं जर मूळ तुमचं स्ट्रॉंग असेल तरच बाकी झाड सगळं चांगलं व्यवस्थित पोचणार आहे, ही लक्षात ठेवा. मग आपण सिस्टीमनं जातो, संजीव नवजीवन संजीवनी सोडलं की पहिल्यांदा पानाची साईज होती, चमक येते, काळोखी वाढती. का वाढती? त्याचं म्हणजे का वाढावी तर अन्न तयार करायचा वेग वाढतो, त्याची गती वाढती, मुळीची कार्यक्षमता वाढती, ह्या सगळ्या गोष्टी होऊन झाडाला ताकद मिळते. मित्रांनो, आपण कोणत्याही प्रकारे कळी काढण्यासाठी वेगळे प्रयत्न करत नाही. आपला उद्देश एकच आहे, झाडाची ताकद वाढली पाहिजे. झाडाची ताकद एक वाढली की त्याला कळी टाकण्याशिवाय पर्याय नसतो. रोगावर कंट्रोल करायचं काम झाडाचंच असतं. बाहेरच्या औषधानं जास्त प्रमाणात रोग कंट्रोलच होत नाही. ते स्वतःची शक्ती, प्रतिकारशक्ती निर्माण करतं. आपण त्याला प्रतिकारशक्ती निर्माण करायला वेळ दिला पाहिजे, त्याला तेवढी ताकद दिली पाहिजे. ताकदच नसेल तर ती रोग प्रतिकारशक्ती तयार होणारच नाही आणि तुमच्या झाडाला किती फवारणी केली तर रिझल्ट मिळणारच नाही. ह्या सगळ्या नैसर्गिक गोष्टींचा अभ्यास करा. माझे व्हिडिओ एक व्हिडिओ बघून तुम्हाला लक्षात येणार नाही, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये अशी थोडी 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 निसर्गाची आणि पंचतत्वाची माहिती दिलेली आहे.
एका व्हिडिओमध्ये एका जन्मामध्ये पंचतत्व समजून घेणं, त्याची पूर्णपणे माहिती सांगणं हे शक्य कोणालाही नाही, मलाच नाही कोणालाच नाही. त्याच्यामुळं निसर्गाबरोबर जाता जाता जेवढं मला काय तुम्हाला सांगता येईल, ज्ञान देता येईल तेवढं मी द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. कळी काढून सेटिंगपर्यंत तुमचा पाठीमागच्या वेळेस किती खर्च झाला?
त्रेपन्न हजार.
त्रेपन्न हजार रुपये तुमचा खर्च होऊन अशा पद्धतीची कळी सेटिंग झालं का खर्च होऊन सुद्धा?
नाही.
बरं, मग आता नवजीवनचं दोन डोस झालं, मायक्रोप्रोटीनचं एक डोस, या अंदाज तुमचा किती खर्चात सेटिंगला गेलं झाड?
हां हां हां. सात आठ हजार रुपये लय झाले.
सात आठ हजार रुपयेमध्ये या झाडाला ह्या पद्धतीचं सेटिंग बघायला मिळतं. पाठीमागच्या वेळेस तीन पटीने रिझल्ट जास्त आहे तुम्हाला.
हो. अशी अशी कळीच नव्हती.
रिझल्ट पण हां अशी कळी पण नाही ना, अशा पद्धतीचं सेटिंग पण नाही. लंब गोलाकार सेटिंग झाले झाले फळांचा आकार एवढा नाही कोणाचाच होत नाही.
हो. हां.
पानाची साईज वाढली. तुमचा मित्रांनो खर्च कमी होतो. आपण ऑल इन वन, नवजीवन हे ऑल इन वन आहे. मुळीची ताकद वाढवणं, कार्यक्षमता वाढवणं, झाडाची ताकद वाढवणं, पानाची साईज करणं, कळी काढणं, सेटिंग करणं, रोगप्रतिकारक शक्ती झाडामध्ये तयार करणं. आपलं जर नवजीवन असेल तर तुम्हाला वातावरण, ह्या वातावरणात पावसाळ्यात रुद्रास्त्राची गरज लागते बुरशीसाठी. ह्या वातावरणात नवजीवन सोडल्यानंतर बुरशीचं सुद्धा शंभर टक्के कंट्रोल केलं जातं. अशा पद्धतीनं मुळीचं सुद्धा काम चांगल्या पद्धतीनं वाढतं, मुळीची कार्यक्षमता वाढते, प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढते, अन्न तयार करायचा वेग वाढतो. एकाच औषधामुळे एवढं सगळ्या क्रिया करतात. आणि तुमचा खर्च कितीवर आला बघा ना तुम्ही. आता हे सगळ्या औषधाचं मिळून सात आठ हजार रुपये त्यांनी खर्च सांगितला आहे. आपल्या औषधाचा सहा पा साडेपाच ते सहा हजार रुपये खर्च झाला, त्याच्यावर ही कळी निघाली. बुरशीचं औषधसुद्धा मारायची गरज नव्हती. म्हणजे सांगायचा उद्देश का तुम्हाला अत्यंत कमी खर्चात छप्पन हजार कुणीकडं, त्रेपन्न का छप्पन त्रे त्रेपन्न हजार कुठं, सात आठ हजार रुपये कुठं, किती पटीचा म्हणजे
त्रेपन्न चार पाच.
आठ पटीचा फरक पडला. सात आठ छप्पन, बरोबर आहे का?
हां. हो.
आठ पटीनं खर्च कमी झाला सेटिंगचा. आणि थंडीच्या दिवसात, मागच्या वेळेस थंडीच्या दिवसात धरली होती का?
नाही, जानेवारी.
जानेवारीमध्ये धरली होती. पूर्णपणे कडाक्याच्या थंडीतली बाग आठ पटीनं खर्च कमी झाला आणि रिझल्ट तुमच्या समोर आहे मित्रांनो. आपल्या प्रत्येक औषधाचा रिझल्ट तुम्ही चेक करायचा, प्रत्येक औषधाचा रिझल्ट तुम्हाला मिळणार. कारण माझी भावना ही सेवेची आहे, त्याच्यामुळं परमेश्वराची शक्ती पाठ माझ्या औषधाच्या पाठीमागं आहे, मला आशीर्वाद आहे, त्याच्यामुळं हा रिझल्ट येतो. मी काय फार मोठा शास्त्रज्ञ नाही, फक्त मनातला मनातली भावना चांगली आहे, त्या भावनेच्या जोरावर तो आशीर्वाद मिळतो आणि असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. या बागेत पाठीमागचा व्हिडिओ बनवला होता आपण आणि त्यावेळी मी सांगितलं होतं की मी शेतकरी बांधवाला सांगितलं की पाणी वाढवा थोडंसं. पाणी वाढवलं फक्त त्यांनी, त्यांचा दुसरा डोस सोडून झालेला आहे. किती दिवस झाले आपण त्यांना विचारू. पाणी वाढवल्यानंतर हे बघा सेटिंग कसं झाले बघा, सेटिंग पूर्णपणे लंबगोलाकार, नारळाच्या आकारासारखं लंबगोलाकार. मी जो सांगितला ना प्रत्येक शब्द मित्रांनो खरा आहे. अडीच ते तीन इंच लांबीची कळी, ही कळी कळी बघा कशी पाणी वाढवल्यानंतर निघालेली कळी आणि सेटिंग झालेल्या फळांचा आकार हा लंबगोलाकार. इथं एक फळ आहे, जरा जवळनं दाखवा. इथं फळ आहेत बघा, हे का लंबगोलाकार आहेत का? पूर्णपणे लंबगोलाकार फळ आहेत. प्रत्येक फळ हे हे बघा, हे लंबगोलाकार आहे. आणखी आतमध्ये ठीक आहे सेटिंग झालेली फळं, प्रत्येक फळ लंबगोलाकार आहे. आतमध्ये मावा दिसतोय बागेला. हे सेटिंग बघा, हे लंबगोलाकार. दुसऱ्या साधारणतः दुसरा डोस सोडल्यापासून हे या बागेचं सेटिंग सुरू झालं आहे. लंबगोलाकार फळांचा आकार बघा, इथं सेटिंग झालेली फळं, ह्याला थिनिंग करावं लागणार. नरकळी आहे, मादी कळी आहे, अजून कळी निघती, कळी प्रचंड प्रमाणात निघणार, थिनिंगच करावं लागणार ह्याला. हे सेटिंग झालं आहे, लंबगोलाकार आहे. कळीची साईज बघा, मागच्या मागच्या व्हिडिओमध्ये एवढी मोठी कळीची साईज वाटत नव्हती. इथं बघा कळीची साईज, आणखी कळी निघायला चालू आहे, अजून कळी निघते. कळीसुद्धा साईजनं मोठी निघायला लागली. कळीचा आकार हे बघा, म्हणजे आपण जे म्हणतो ना शेंड्यावर कळी निघणं, हे बघा ही नवजीवनची कमाल, नवजीवनची ही ताकद आहे. प्रत्येक ह्याच्यातनं कळी निघत राहणार. ही बघा, ही लंबगोलाकार, परत ह्यांनी साईज वाढली की आकार घ्यायला सुरुवात करते. हे लंबगोलाकार. तुम्ही ह्याच्या अगोदर किती बाहेर काढले? दोन, तीन, तीन बाहेर काढले.
तीन.
तीन बारामध्ये तुम्ही सेटिंग झाल्यानंतर असा आकार कधी बघितलाय का लंबगोलाकार?
नाही. नाही.
हे पहिल्यांदाच लंबगोलाकार. आणि ह्या फळांची साईज पहिल्यापेक्षा सेटिंग झालेल्या फळांचा आकार वाढलेला दिसतोय का तुम्हाला?
हो.
ह्याच्या अगोदर जे तुम्ही सेटिंग बघितलंय त्याचा आकार असा दिसत होता कधी?
नाही.
सेटिंगचा आकार वाढलाय.
हां.
आणि कळीच्या साईजमध्ये पाणी वाढवायला लावल्यावर काय फरक दिसला का?
आता लांब ते निघले नाही कळ्या.
लांब निघली, जाड निघली.
हां. हो.
आणि आपला दुसरा डोस सोडून किती दिवस झाले?
अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, सात.
सात दिवस झाले की दुसरा डोस सोडून ह्याला सात दिवस झाले. तर मित्रांनो ह्याला इनलाईन असती तर अजून प्रचंड प्रमाणात आपल्याला ह्यात बदल दिसला असता. इनलाईन नसल्यामुळं पाणी खोल जाते आणि जमीन थोडीशी मुरमाड असल्यामुळं पाणी एका जागेवर राहत नाही, पाणी खोल जाते. कळीची संख्या भरपूर आहे, कळी थिनिंगच करावं लागणार अशी कंडिशन आहे.
इकडे बघा, हे प्रत्येक ह्याच्यातनं कळी मावा दिसतोय अजून.
मगाच घेतले का?
काल घेतलंय का? बघा, हे सेटिंग सगळं लंबगोलाकार, सेटिंग सगळं लंबगोलाकार. आत बघा इथं खोडावर लंबगोलाकार आहे, आतमध्ये आहे. कळीची साईज मोठी, कळीची साईज अजून कळी निघते. हे बघा, हे अजून कळी निघते इथं. ते आपण म्हणतो लाकडावर सेटिंग होते, हे हे डायरेक्ट असं लाकडावर सेटिंग आहे आणि लंबगोलाकार साईज. ह्याची पाकळीसुद्धा अजून ओली ओलीच आहे, सेटिंग झालेलं फळाची पाकळी म्हणजे साईज किती वाढली झापड्यानं. कळीची साईज हे बघा, कळीची साईज कशी सेटिंग. आणि आणखी कळे आतमध्ये बघा, असं लाकडावर कळे आहेत आतमध्ये, खोडावर लाकडावर. तरी निम्म्यातून म्हणजे फेल गेल्यानंतर आपण ह्याला ट्रीटमेंट चालू केली. सेटिंग, नवीन सेटिंग, नवीन सेटिंग, इथं सेटिंग, सेटिंग. आपल्याकडे तारखा आहेत बरं का, आपण कधी व्हिडिओ शूटिंग केलं आहे. मला वाटतं आज किती तारीख आहे? चोवीस, आज पंचवीस तारीख आहे. आज पंचवीस तारखेला आपण शूटिंग करतोय. हे बघा सेटिंगचा आकार, म्हणजे तुम्ही प्रत्येक फळ जर बघितलं तर पूर्णपणे असं लंबगोलाकार नारळासारखं दिसणार. आणि कळी बघा आतमध्ये अजून निघते. ही सेटिंग आहे, इकडे कळी आहे, कळी या हे कळीची साईज पहिलीपेक्षा कळीची साईज वाढली का?
हो.
साईज वाढली चांगली. सेटिंगचा आकार कसा आहे? लंबगोलाकार आहे.
हो.
पहिलं असं लंबगोलाकार सेटिंग होत होतं का?
गोल असायचा.
गोल असायचं.
हां.
नवजीवनचा रिझल्ट सांगतो. कळी अडीच ते तीन इंच लांबीची निघते, पानाची साईज मोठी पडते, सेटिंग झालेल्या फळांचा आकार लंबगोलाकार असतो. आपलं एका फळाचं रेकॉर्ड सव्वा किलोचं आहे मित्रांनो. दीड किलोचं टार्गेट होतं, पण पाणी कमी पडल्यामुळे आपल्याला ते करता आलं नाही. तर असं तुम्ही जर साथ दिली मला व्यवस्थित, जर त्या बागेकडे लक्ष दिलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची रेकॉर्ड करता येते. आणि ही कुठलीही गोष्ट औषध खपवण्यासाठी खोटी सांगितली जात नाही, चुकीचं मार्गदर्शन केलं जात नाही. गरज असेल तरच फवारणी करायला सांगतो, गरज असेल तरच औषध सोडायला सांगतो. लखनदादा, तुम्हाला स्प्रे एक घ्यायला सांगितलं मायक्रोप्रोटीनचा आणि संजीवनी नवजीवनचे दोन डोस झाले.
हां. हो.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय सोडायला सांगितलं का?
नाही.
किंवा काय माझ्याकडचं काय दिलं का?
नाही.
आता तुम्हाला खोडाला पेस्टिंग करायला सांगितले,
हो.
खोडाला पेस्टिंग करायला सांगितले कारण तिची आता गरज आहे. ह्याच्या व्यतिरिक्त विनाकारण हे सोडा ते सोडा खपवण्यासाठी किंवा शेतकऱ्यांना चुकीचं मार्गदर्शन करणं ही पद्धत माझ्याकडे अजिबात नसते. सेवा सेवा केल्यानंतर ॲटोमॅटिक परमेश्वराच्या कृपेनं तुमच्याकडं लक्ष दिलं जातं आणि सेवेचा भाव ठेवला की शेतकऱ्यांची भरभराट झाली की औषध देणाराची सुद्धा भरभराट होती, असा आम आमचा कन्सेप्ट आहे. आणि त्याच्यामुळं मला प्रत्येक बागेत यश मिळतं. अडचणी येते पण त्याच्यातसुद्धा मार्ग निघून शंभर टक्के यश मिळतं आणि अशा पद्धतीचं यश मिळाल्यानंतर शेतकऱ्याला पूर्णपणे समाधान मिळतं. खर्च केलेल्याचा त्याला आनंद वाटतो आणि औषध घेतल्यानंतर त्या पैशाबरोबर त्या शेतकऱ्यांचा आशीर्वादसुद्धा आमच्याकडे येतो. आणि एवढीच आम्हाला अपेक्षा असते की औषध खपून समाधान होत नाही. ज्यावेळी तो शेतकरी सांगतो, महाराज तुम्ही सांगितल्याप्रमाणे कळी निघाली, सेटिंग झालं, आम्हाला शेवग्याला रिझल्ट आला, मिरचीला रिझल्ट आला, डाळिंबाला रिझल्ट आला, त्यावेळेस आमचं पूर्णपणे समाधान होतं. तर आपण शेतकरी बांधवांकडूनच जाणून घेऊया. दोन डोस वापरले, फवारणीचा एक स्प्रे घ्यायला सांगितला, त्याच्यात तुमचं बागेकडे बघून किती टक्के समाधान वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के समाधान आहे.
शंभर टक्के समाधान आहे. म्हणजे औषधं वापरली, महाराज म्हणजे संजीवनी वापरलं, महाराजांची औषधं वापरली, ह्याच्यात तुमचा पूर्णपणे विश्वास आहे औषधांवर, महाराजांवर?
हं. हां. हो. हो.
शंभर टक्के विश्वास आहे की तुम्ही स्वतः ते डोळ्यानं सगळे अनुभव घेतले.
हो.
शेतकरी बांधवांनो, आजही समाजामध्ये भगव्या वस्त्राला किंमत आहे, त्याचा सन्मान केला जातो आणि तो सन्मान टिकवण्याचं, त्याची किंमत टिकवण्याची जबाबदारी जो भगवं वस्त्र घालतो त्याची असते. भगवं हे त्यागाचं प्रतीक आहे, सेवेचं प्रतीक आहे आणि त्या पद्धतीनं मी आखाड्याचा साधक आहे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचा. गुरुच्या मार्गदर्शनानुसार, गुरूंच्या आज्ञेनुसार सेवाभाव या पद्धतीनंच मी हे सगळं करतो. याच्या पाठीमागं सेवा हाच उद्देश आहे आणि तो उद्देश असल्यामुळं अशी भरभराट शेतकऱ्यांची होती आणि माझंही माझ्याही आखाड्याचं नाव होतं. अशा म्हणून अशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांनी कसं आहे, औषधे देणं माझं काम आहे, बागेवर लक्ष ठेवणं तुमचं काम आहे. तुम्ही योग्य पद्धतीनं योग्य मार्गाने गेला तर तुम्हाला शंभर टक्के यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. पंचतत्वाचा अभ्यास करा. मी वारंवार शेतकरी बांधवांना सांगतो, विनंती करतो की तुम्ही पंचतत्व शिका. थंडीच्या दिवसामध्ये कळी निघत नाही, सेटिंग होत नाही, प्रचंड प्रमाणात कळी निघाली, प्रचंड प्रमाणात सेटिंग झाले. बागेच्या डाव्या बाजूला काय झाडांना कळी नव्हती मागच्या वेळेस आपण आलतो त्यावेळेस.
हो.
आता दुसऱ्या डोसला प्रचंड प्रमाणात कळी निघाली, कारण इथली जमीन मुरमाड आहे आणि पलीकडची थोडी मातीची जमीन असंच आहे ना, ही मुरमाड जमीन आहे, तिला पाणी कमी पडलं, हे रेग्युलर तिला योग्य झालं, पण मुरमाड जमिनीला पाणी कमी पडलं म्हणून या भागात कळी पहिल्या डोसमध्ये निघाली नाही.
हो.
दुसऱ्या डोसमध्ये पाणी वाढवायला लावल्यानंतर दुसरा डोस सोडल्यानंतर या सगळ्या झाडांना कळी निघाली आणि ही ही दिसती ती कळी आणखी बाजरीमध्ये एक प्रचंड कळी आहे आणि ह्याला दोन तीन चार वेळा थिनिंग करून योग्य संख्येत फळं ठेवणं गरजेचं आहे. वारंवार हा माझ्यापासून एक दोन ते तीन किलोमीटरवरच बाग आहे, त्याच्यामुळं मला याच्यात वारंवार व्हिजिटला यायला जमतं, व्हिडिओ शूटिंग करायला यायला जमतं आणि म्हणून आपण ह्या पद्धतीचं व्हिडिओ शूटिंग करतोय तर लाकडावर कळी आहे आणि त्या कळीच्या बाजूनच आणखी बाजरीतली कळी प्रचंड प्रमाणात आहे. त्याला भरपूर कळी निघणार. आणखी ही काहीच नाही कळी, ही पंचवीस टक्के कळी आहे, अजून पंच्याहत्तर टक्के कळी निघायची. त्याला तीन चार वेळा थिनिंग करायचं आहे. आणि आपण असेच या बागेचे व्हिडिओ बनवत राहू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीनं, म्हणजे थंडीत कळी निघत नाही, थंडीत सेटिंग होत नाही. हा जो समज आहे, जो गैरसमज आहे, जो मनावर बिंबवला आहे, तो पॅटर्न आपण मोडून काढला पाहिजे. निसर्गाच्या नुसार किंवा निसर्ग नैसर्गिक वातावरण आहे त्याला अनुसरून अनुकूल अशी जर आपण शेती केली तर आपल्याला कधीच अडचण येत नाही. शेतकरी बांधवांनो, स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, तुम्हाला काय अडचण आली तर मला नक्की फोन करा. तुमच्या शंकेचं नक्कीच समाधान केलं जाईल. हर हर महादेव.